आदिमाता देवीची आख्यायिका. नवापूर तालुक्यातील वडफळी गावात कैलासवासी सुरूपसिंग फुलजी वळवी, माजी सभापती जिल्हा परिषद धुळे यांच्या शेतात दिनांक तेवीस तीन एकोणीसशे ब्याऐंशी साली सायंकाळी ठीक चार वाजता माता धरणी मातेतून स्वयंभू प्रकट झाल्या. त्यावेळी त्या जमिनीत मिरचीची लागवड केली होती आणि शेतात वीस ते पंचवीस मजूर काम करत होते. त्यानंतर आजूबाजूच्या गावातील लोकांनी वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी मोठी गर्दी केली. त्यावेळी कैलासवासी स्वरूपसिंग वळवी व कैलासवासी शांताबाई वळवी यांना देवभक्तीविषयी पूर्ण कल्पना नसल्यामुळे मातेने त्याच रात्री श्रावणी गावातील लक्ष्मी मातेची पुजारी प्रमिलाबाई कोकणी यांना रात्री दृष्टांत दिला. तेव्हापासून वडफळी गावात गुढीपाडव्याला यात्रा भरते. तसेच या यात्रेला मध्य प्रदेश, गुजरात तसेच हजारोच्या संख्येने भाविक भक्त आदिमातेच्या दर्शनाला येतात. ही यात्रा सन एकोणवीसशे ब्याऐंशी ते एकोणवीसशे त्र्याण्णव पर्यंत कैलासवासी सुरूपसिंग वळवी यांच्या नेतृत्वात यात्रेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर वंशपरंपरेने आस्था गायत यात्रेचे आयोजन अजितदादा वळवी, अध्यक्ष यात्रा समिती किरणदादा वळवी, सचिव यात्रा समिती धारसिंग दादा, सोनूदादा, छत्रपाल दादा, सत्यपाल दादा, गोपाल दादा, सुनील दादा यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी गुढीपाडव्याला फक्त तीन दिवस ही यात्रा भरण्यात येत होती. परंतु यात्रेला येणाऱ्या श्रद्धाळू भक्तगण, यात्रेकरू, व्यापारी यांचा विचार करत यात्रा ही पाच दिवस भरविण्यात येत आहे. तसेच विसरवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी प्रकाश झोडगे यांनी यात्रेत काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चांगले नियोजन करून दिल्याबद्दल गावकऱ्यांनी आभार मानले. अमोल भावसार, Navapur.